नमस्कार मंडळी, तुम्हाला खायचं आहे गरमागरम वडापाव आणि त्यासोबत अशी कढी. हा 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 हा. आणि हे आहे कोल्हापुरी तांबडा कट येणारा वडा सांबार, त्यासोबत आहे मिरची. आणि मी घेतलेलं होतं वडा सांबर नाही तर वडापाव आणि त्यासोबत होतं हे कढी. आता वडापाव आणि कढीची जी चव आहे ना, या चवचा काही प्रश्नच नाही. आणि हेच बघण्यासाठी आम्ही गेलेलो होतो ह्या ठिकाणी. एवढं जबरदस्त होतं ना, मी सांगू शकत नाही. पप्पांनी घेतलेलं होतं वडा सांबार. वडा सांबार पप्पांनी खाताच पप्पांच्या चेहऱ्यावरची खुशीच तुम्हाला सांगेल की ह्याची क्वालिटी काय होती. आता सांगतो थोडक्यात ह्या ठिकाणाचा पत्ता. हे vada pav is food for every mood ह्या एका गोष्टीसाठी गेलो होतो आम्ही या ठिकाणी. सो डिलिशियस जसं यांनी बोर्डावर यांच्या लिहिले ना, त्याच्या 10 पटीनं चांगली चव ह्याची खरंच आहे. आणि फक्त इथे एवढंच नाही तर त्यासोबत इथे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मिळतात या किमतीमध्ये. या ठिकाणाचा पत्ता असा थोडक्यात सांगतो तुम्हाला. मामा भाचे वडापाव जे आपल्याला ठिकाण मिळते, वाठारचा जो बस स्टॉप आहे, वाठारच्या बस स्टॉपच्या समोर जो ब्रिज आहे पुणे बेंगलोर हायवेवरती, म्हणजेच पुणे बेंगलोर हायवेवरती वाठार बस स्टॉपच्या समोर बरोबर पुलाच्या शेजारी असणारं हे ठिकाण, ज्या ठिकाणाचं नाव आहे मामा भाचे वडापाव. फॉलो आणि सबस्क्राईब करा.